हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Discount. Discountचा मराठीत अर्थ सवलत, सूट, कसर, कमिशन, कसर कापून हुंडीचे पैसे देणे, कमी लेखणे, जमेस न धरणे किंवा थाप मारणे होत आहे. Discountला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I can give you a small discount. दुसरा वाक्य आहे, There is a special discount for the staff. तिसरा वाक्य आहे, They are selling everything at discount. चौथा वाक्य आहे, She asked for a discount. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.